G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गोरेगाव इथं चाकून वार करून तरुणीचा खून, आरोपी जेरबंद. सेनगाव तालुक्यातील गोरेगाव या ठिकाणी एकोणीस वर्षीय तरुणीचा खून झाल्याची खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी आरोपीवर दिनांक वीस फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत संजना गजानन खिल्लारी तरुणीचा आरोपी नातेवाईक तरुणीच्या घरी येऊन "तू माझी जिंदगी बर्बाद केली आहेस" असं म्हणून चाकून प्राणघातक हल्ला केला व आरोपी सदर ठिकाणाहून पळून गेला. जखमी तरुणीस गोरेगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर तरुणीस मयत घोषित केले. या प्रकरणी अशोक खिल्लारी यांच्या तक्रारीवरून आरोपी अभिषेक संजय खिल्लारी याच्या विरुद्ध गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपीस जेरबंद करण्यात आलाय. पुढील तपास गोरेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक झळके करत आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Proper Goregaon येथे अभिषेक संजय खिल्लारी, वय अंदाजे पंचवीस वर्ष, हा मयत संजना गजानन खिल्लारी तिच्या घरी जाऊन संजना कुठे आहे असं तिच्या वडिलाला विचारले आणि पळत तो तिच्या अ, संजना वरच्या मजल्यावर असताना तिथे गेला. म्हणून तिच्या वडिलाला आणि काकाला संशय आल्याने हे त्याच्या पाठीमागे गेले असता अ, आरोपी अभिषेक याने त्याच्या जवळील चाकू काढून मयत सं मयत संजना ज्या रूममध्ये बसली होती त्या रूममध्ये छातीवर वार केला आणि तिथून म- वंजना अ, संजना बाहेर तिकडे जात असताना गॅलरीमध्ये गेली. गॅलरीमध्ये सुद्धा एक तिच्या पोटामध्ये स्टॅबिंग केली आणि तो आरोपी तिथं या जे वडील आणि हे होते त्यांना धक्का मारून तो पळून गेला. त्यानंतर सदर मयत तिला हॉस्पिटलला आणले आणि हॉस्पिटलला आणत असताना ती ब्रॉट बाय म्हणजे अगोदरच मरण पावलेली होती. अशा प्रकारे ही सदर घटना घडली. सदर घटनेसंबंधानं आम्ही तात्काळ अ, आरोपीची माहिती घेऊन आरोपीला अटक केली. त्यास विचार विचारले असता त्यांनी सा अ, सांगितले की मयत संजना हिने माझी जिंदगी बर्बाद केली, त्यामुळं मी तिला जीवानिशी ठार मारले आहे, असे प्राथमिक दस- प्राथमिक तपासात त्यांनी निष्पन्न झालेले आहे. यानंतर अधिक तपास करून यामागचं नेमकं कारण काय आहे हे आम्ही शोधू आणि तपास पूर्ण करून चार्जशीट करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.